badlapur आतील जखमी नगरसेवक हेमंत चतुरे यांची काल शिवसेनेच्या उपनेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी भेट घेतली. तसंच त्यांच्या तब्येतीची विचारपूसही केली. हेमंत चतुरे यांना मारहाण केल्यानंतर आता कॉम्प्रोमाइजसाठी दबाव आणला जातोय असा आरोप नीलम गोऱ्हे यांनी केलाय. दोन दिवसांपूर्वी राजकीय वादातून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष बंटी मस्कर आणि त्यांच्या साथीदारांनी नगरसेवक हेमंत चतुरे यांना बेदम मारहाण केली होती. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करत बंटी मस्कर यांना अटक केली. कोर्टानं त्यांना सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या जखमी हेमंत चतुरे यांच्यावर badlapur आतल्याच एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हे अत्यंत दुर्दैवी प्रकार आहेत हे. मी आता हेमंत चतुरे यांची भेट घेतली आणि ते अगदी पूर्णपणे ते आणि त्यांचे बंधू जखमी झालेले आहेत आणि एकतर्फीच ही मारहाण झालेली दिसते आहे असं, कारण त्या बाजूनी कोणी जखमी व्हावं असं माझं म्हणणं नाही, पण त्या बाजूनी कोणीच जखमी नाही आहे. अशा वेळेला क्रॉस कंप्लेंट कशी काय पोलिसांनी घेतली हा एक प्रश्न वाटतो मनामध्ये. नाही, नाही, आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलेलं आहे की उरलेल्या आरोपींना तुम्ही ताबडतोब अटक करा आणि साक्षी पुरावा बघून जर का त्यांच्या कोणाला काही जखमाच नाही आहेत, काही मारहाणच झालेली नाही आहे, तर अशा वेळेला एकतर्फी हल्ला करणाऱ्या लोकांना जो काही कायदा लावायला पाहिजे तो लावला गेला पाहिजे असं वाटतंय मला. असंही कानावर आलं आहे माझ्या, को-, कोणी सांगितलं मी सांगू शकत नाही, पण यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न होतो की तुम्ही कॉम्प्रोमाइज करा. मग आधी मारायचं कार्यकर्त्यांना आणि मग परत कॉम्प्रोमाइज करायला सांगायचं, म्हणजे उद्यानंतर कोणावरती यांच्यावरती शिवसैनिकांवरती गोळीबार करून नंतर कॉम्प्रोमाइज करायला सांगणार का? म्हणजे जीवे मारण्याचाच हेतू आहे असं दिसतंय सगळं जे आहे ते.